maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
सडक अर्जुनी तहसीलदारांकडून बैलबंडी रेती वाहतूक करणाऱ्यांवर लगाम, वीस बैलबंडी मालकांवर कारवाई. सडक अर्जुनी तालुक्यात मोठ्या प्रमाणात बैलबंडीच्या सहाय्यानं अवैध रेतीची वाहतूक करून रेती विकण्याचा धंदा बऱ्याच दिवसांपासून सुरू होता. जिल्ह्यात घाटाचे लिलाव झाले नसल्यानं बरेच लोक बंडीच्या सहाय्याने नदीपात्रातून अवैधपणे रेतीची चोरी करून चारशे ते पाचशे रुपये दरानं विकत होते. त्यामुळे शासनाच्या रेतीच्या चोरी होत असल्यामुळे अवैध रेती कायद्याअंतर्गत उपविभागीय अधिकारी वरुण कुमार शहारे यांनी पत्र काढून ज्या तलाठी सांध्याअंतर्गत बैलबंडीनं रेती वाहतूक होत असेल अशा तलाठी अधिकाऱ्यांचा वाढीव पगार थांबवण्यात येणार असल्याचं पत्र काढलं. त्यानुसार सडक अर्जुनीच्या तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांच्या मार्गदर्शनात अवैधरित्या बैलबंडीनं रेतीची वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली असून आतापर्यंत जवळपास वीस बैलबंडी मालकांकडून प्रत्येकी दोन हजार रुपये दंड आकारून चाळीस हजार रुपये शासन खात्यात जमा करण्यात आले आहेत. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी सुधीर शिवणकर यांच्याकडून.
नमस्कार, मी सुधीर शिवणकर. सध्या आपण गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यात आहो आणि तुम्ही पाहू शकता आपण सडक अर्जुनी तहसीलमध्ये आहोत. तुम्ही पाहू शकता ह्या रेतीनं भरलेल्या बंड्या आहेत. ह्या बंड्या येथील तहसीलदार मॅडमनी अ, अवैध उत्खनन करत असताना ही कारवाई केली. ह्या संदर्भात अ, येथील S D M Varun Kumar Shahare साहेबांनी पत्र काढला की जे बंड्यांनी अवैध रेतू उत्खनन अ, करून जे वाहतूक करतात त्यांच्यावर कारवाई करा. आतापर्यंत येथील तहसीलदार मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली वीस बंड्यावर कारवाई करण्यात आली आणि त्यांच्याकडून चाळीस हजार रुपये पेनाल्टीही वसूल करण्यात आली. आणि ह्या संदर्भात अ, तहसीलदार मॅडमनी जनतेनं आवाहन केलं आहे की जर असं उत्खनन होत असेल तर त्यांनी संबंधित तलाठी मंडळ अधिकारी यांच्याकडे संपर्क साधून शासनाची जी होणारी चोरी आहे याला आळा घालण्यासाठी मदत करावी.